नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. आज मी अतिशय आनंदी आहे आणि मला एका शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी दाखवायचा आहे. शेतकरी जेव्हा शेतामध्ये राबतो, खूप कष्ट घेतो आणि त्याच्या मेहनतीचं आलेलं जे काही चीज फळ हे त्याच्या पिकाच्या रूपाने ह्या ठिकाणी दिसत असतं आणि अशाच मेहनतीचं एक फळ मला या ठिकाणी दाखवायचं आहे. केळी महाराष्ट्रामध्ये अतिशय मनापासून घेतलं गेलेलं पीक आहे आणि केळीमध्ये सुद्धा निश्चितपणे शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे नगदी उत्पादन मिळत असतं. परंतु ह्या पिकाला हल्ली असं झालेलं आहे की वेगवेगळ्या प्रकारची संकटं आहेत, वादळी वारा आहे, अनेक प्रकारचे नुकसानी आहेत आणि ह्या सोसत सोसत केळीचा शेतकरी स्वतःला उभा करतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये अतिशय सक्षमपणे एक शेतकरी आहे. मला असं वाटतं की कुठलाही वादळ वारा ह्या गोष्टीचा परिणाम ह्या प्लॉटवर कधीही होणार नाही, अशा पद्धतीचे पीक पिकवलेले एक शेतकरी मला या ठिकाणी दाखवायचा आहे. आणि नेहमीप्रमाणे मी बोलत नसतो, शेतकऱ्यांना आमंत्रित करतो, त्यांच्याच शेतामध्ये त्यांनीच पिकवलेलं सोनं त्यांच्याच शब्दात आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. या, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
कुबेर भगवान लोकरे.
कुबेर भगवान लोकरे. नावामध्येच कुबेर आणि शेतीमधला एक कुबेर आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. एवढी मोठी केळी आपण पिकवली, किती उंची आहे केळीची?
10 ते 11 फूट उंची.
10 ते 11 फूट उंची आहे.
फूट.
मला एक सांगाल का, हे पीक दुबार आहे की पहिला रू आहे?
दुबार आहे, दुबार.
म्हणजे हा खोडवा आहे, बरोबर?
खोडवा आहे. हो.
खोडवा पिकामध्ये केळीची उंची जर आता पाहिली तर आपली 11 ते 12 फूट आहे, बरोबर?
हो हो हो.
बुंदा पाहाल आपण, आपण जरा बुंद्याकडे येऊ.
बुंदा
हा बुंदा साधारणपणे किती इंचाचा घेर आहे?
32-33 इंचाचा.
32-33 इंचाचा घेर आहे. आपण ह्या ठिकाणी पण हा बुंदा पाहू शकतो, 30-32 इंचाचा घेर आहे. आणि असं नेहमी म्हटलं जातं केळीमध्ये की केळीचा बुंदा जितका मोठा तेवढा घड मोठा.
तेवढा घडत हो.
आपण या ठिकाणी त्याचा परिणाम पाहूयात. हे कमळ ह्या ठिकाणी दिसतंय आणि हे कमळाला या ठिकाणी जर आपण जवळून पाहिलं तर तुम्ही तर थोडंसं पुढे या, मला साधारणपणे किती फण्या लागतील ह्या कमळाला?
15 ते 16 फण्या नक्की उमलतात.
15 ते 16 फण्या नक्की ह्या कमळाला उमलणार आहेत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आपल्याला बघायची असेल तर साधारणपणे ह्या घडाचं वजन किती येईल?
35 किलोला कमी येतच नाही व ज्यादा होईल प्लस, पण कमी येत नाही.
मला एक सांगाल का तुम्ही, 35 ते 40 किलोचा घड तुम्ही पिकवणार, बरोबर?
हां, 40 किलो. हा, खोडवा आहे.
आणि हा शिवाय खोडवा आहे. जर आपण पहिल्यांदा केळी लागवड करतो, जनरली 35 ते 40 किलोचा घड हा पहिल्यांदा असलेल्या पिकाला सुद्धा येत नाही.
नाही नाही.
सरासरी मार्केटमध्ये जेव्हा लोक केळी पिकवतात, ॲव्हरेज घडाचं वजन किती असतं लोकांचं?
आवरेज आपण 41 काढलेलं आहे.
नाही, हे तुमचं झालं, लोकांचं बाहेर जे केळी उत्पादक शेत 25 किलोच्या पुढे मला नाही वाटत कुठलाही शेतकरी जात असेल.
हां, ती काय 25 किलो, 28 किलो, 30 किलोच्या आतच असतं. हां.
आणि याचं गमक काय, तर ह्या केळीचं असलेलं पोषण, हा जो बुंदा आहे हा जर आपण पाहिला तर अतिशय सक्षमपणे ह्या ठिकाणी उभा केलेला आहे.
हो हो.
आपल्याला जे जे काही सल्ले या ठिकाणी मिळतात, मग कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून असू द्या किंवा आपणही अजून काही सल्ले घेत असता, तर हे सल्ले आपण तंतोतंत पाळल्यामुळे हे सगळे रिझल्ट आपल्यासमोर आलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
हा. हो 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 हो.
हा, आणि म्हणून आपण ह्याही पुढे हे सल्ले सगळे घेणार आहोत आणि अतिशय भरघोस असलेलं पीक हे ह्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे.
येणार.
मला एक दुसरी गोष्ट सांगाल का, तुम्हाला वादळ वाऱ्याची भीती वाटते का?
नाही, आपल्याला काय वाटत पडतच नाही का तर बुंदाच मोठा आहे,
केळीमध्ये सगळ्यात महत्वाचा अडचण काय की आपण सुंदर पद्धतीने केळी पिकवतो, पण एक छोटंसं वादळ जर आलं ना तर आपल्या शेताचं सपाटीकरण होत असते.
सपाट होतंय, पडतंय बरंच. हां,
पण हा जो काय केळीचा प्लॉट आहे हा कधीही पडणार नाही, इतक्या सक्षमपणे याचा बांधा आणि बुंदा आहे. आणि याचं 100% क्रेडिट आपण कुबेर सरांना देऊयात, कृषी उद्योजक भारतच्या सल्ल्याला देऊयात. आणि निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट आपला आल्याबद्दल आपलं निश्चितपणे हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. आणि अशाच प्रकारचे प्लॉट आपल्याला याही पुढे घ्यायचे आहेत आणि आपण सगळेजण मिळून एक अतिशय सुंदर पद्धतीचं काम या ठिकाणी करणार आहोत.
प्रत्येक वेळेस आणणार आपण. चाल चाल. हो, चाल.
आपलं मनापासून धन्यवाद. आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना अतिशय मनापासून काम करणारा एक कुबेर मला दाखवताना अतिशय आनंद होतोय. आणि म्हणून अशाच पद्धतीचे कुबेर अनेक शेतांमध्ये निर्माण होण्यासाठी आम्ही येतोय तुमच्या शेतात, आम्ही येतोय तुमच्या बांधावरती, तुमच्या शेतीतला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी. नमस्कार.